गजर किर्तनाचा.
30 किलो, 25 किलो. आणि किती व्हावं वाटत? 10-12 क्विंटल 25 किलोला, बरोबर आहे? तुम्हाला असं वाटतं. मग समजा पुढाऱ्यांनी 1 कोटी लावले निवडणुकीत, मग पैसे कमायची अक्कल तुम्हाला आहे, त्याला नाही. कशातून काढीन ते? हिथंच घालून ना ते. तुमच्या काही कामात नाही आले, असेच गेले ना खाण्यावरीन, कुत्र्यावरीन, मांजरावरीन, काय ते? पुन्हा द्वेष भावना नाश. म्हणून माझी विनंती आहे, या झाडं लावा, पिण्याचे पाणी, सांडपाणी, झाडं, शिक्षा. आपला वेळ असंच गेला हो. झाडं लय महत्वाचे. आम्हाला चुकीचं शिकवलं. या जगात माणूस जन्माला आला तर त्याला आईचं दूध लागतं म्हणे सगळ्यात आधी. पोरग जन्मल्या जन्मल्या काय लागतं त्याला मावशी? आईचं दूध नाही लागत, त्याला लागतो ऑक्सिजन. आई मेली तरी पोरग जगू शकतं, पण ऑक्सिजन नाही मिळालं तर पोरग जगणार नाही. आणि तो ऑक्सिजन काय हातून मिळतो? झाडातून मिळतो. एका माणसाला 4 झाडाचा ऑक्सिजन लागतो. किती? म्हणजे आजची तुमची लोकसंख्या कमीत कमी 3000, बरोबर आहे? मग झाडं किती पाहिजे? 12,000 गावात पाहिजे. गावात मी सगळ्या गावाला चक्कर मारला ना, निव्वळ रांडोबाई सारखं गाव आहे, काही त्याला नाही ना हो. हे दुसरं कोण आणून लावल्या कुंड्या? मला सांगा, गावात दुसरे कोण कुंड्या आणण्याचे काय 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 कारण काय? किती झाडं लागत आहे तुमच्या गावाला? 12,000. तेव्हा तुमच्या तुम्हाला ऑक्सिजन मिळन. इथं लावा. हा झाला बैला माणसाचा हिशोब. गावात बैल पण आहे, कुत्रे पण आहे, डुकरं पण आहे, गाढवं पण आहे, त्यांना बी ऑक्सिजन लागतो. पण त्यांना झाडं लावता येते का? कोणाला लावता येत नाही? कोणाला का? कुत्र्याला झाड लावता येत नाही, गाढवाला झाड लावता येत नाही, डुकराला झाड लावता येत. उलट माणसांना लावलेले ते उकरून टाकीते. आणि आत्तापर्यंत ज्यांनी लावले नसन, समजून घ्यायचं हे डुकराची अवलाद आहे, हे कुत्र्याची अवलाद आहे. लावा ना, वाढदिवसाला लावा. माझी आई गेल्या वर्षी वारली, 100 वर्षाचे आयुष्य होतं.
मी ते राख तुमच्याकडे कुठून नेऊन टाकते तिसऱ्या दिवशी नदीला, गंगेला. माझं म्हणणं तुम्हाला असं आहे मावशी, तुमचा नवरा वारला आणि त्याची राख आहे, दुसऱ्याची सोडून द्या. कोणाची? नवऱ्याची राख आहे. एवढी एवढीच घेतली लहान पत्तीचा चमचा आणि गिलासभर पाण्यात टाकली आणि तुम्हाला प्यायला दिली तर तुम्ही पिईन का? मग लोकांच्या पाण्यात पोतं भरून येऊन कसे टाकीता? तुमच्या नवऱ्याचं तुम्हाला एवढं नाही चालत, मग तिथं पोतं भरून येऊन टाकायचं कसं? नाही, बंद केलं आम्ही. मी 5 खड्डे केले, सगळी राख त्या 5 खड्ड्यात टाकली, 5 झाडं लावून दिले, पाणी घातलं, मस्त जगले. कशाला कुठं न्यायचं नानाचं? सोपं, याला कुठं पैसे लागते? आणि हे 5 झाडं लावायला आम्हाला जिल्हा परिषद का सरकारची काय गरज आहे? काहीच नाही ना. मी लय कपटी. एकदा काय झालं, 8-10 वर्षापूर्वी वट सावित्री पौर्णिमा आली, आम्ही 60-70 वडाचे रोपं आणले. ग्रामसेवकाला लहान वडाचे रोपं 60-70 काऊन आणले, तेवढेच होते नर्सरीत, त्याला कोणी घेतच नाही. तो म्हणे साहेब 60-70 आहे, म्हणलं आण तेवढे आणले. वट सावित्री पौर्णिमा दुसऱ्या दिवशी होती, लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली, उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, महिलासाठी वडाचे रोपं आणले, दिलं पाहिजे ते घेऊन जा. वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे, सत्य बरं का. लाऊडस्पीकरमध्ये दौंडीत सांगितलं, वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे, पण आपल्या आपल्या वडाची पूजा करा, दुसऱ्याचे वड पूजू नका. जे बाया पळत आल्या त्या रोपाला, बरं काय खोटं सांगितलं मी? खोटं सांगितलं नाही. आपलं आपलं वड लावून पूजा ना कोण मना केली? आणि किती दिवस दुसऱ्याच्या वडाला चक्र मारायच्या? सरपंच असा कपटी पाहिजे की ज्यांच्यातून चांगलं काम झालं पाहिजे. आपला हेतूच वाईट नाही ना. मला काय म्हणायचं, आपला हेतू वाईट नाही ना. वडाचा ऑक्सिजन आहे, रात्रंदिवस देतं. मग असं डोकं लावून ह्या लोकांशी करायचं काहीतरी. तुमच्या गाव हगंदारी मुक्ती झाली, एक गोष्ट चांगली झाली. पाण्याचं चांगलं पाणी घ्या, फिल्टर, सगळ्या देशाचं पाणी खराब झालं. हगंदारीचं लई मोठं काम राहतं कटकटीचं. आम्ही तर तेव्हा 3 महिन्यात केलं होतं 2005ला. आणि माझ्या गावच्या लोकांनी, मी माईकवर सांगतोय, माझ्या गावच्या लोकांनी सरकारच्या पैशाने संडास बांधेल नाहीये, स्वतःच्या पैशाने 3 महिन्यात गाव हगंदारी मुक्त व्हायले 2005ला. सरकारच्या पैशाने नाही, 3च महिन्यात खेळ खलास. रात्रंदिवस लोक येडे झाले होते असे संडास बांधायला.
एकदा एक म्हातारं चाललं असं लंगडत लंगडत सकाळी सकाळी अंधारात. आता मा चलतच होती. चालेल म्हणलं याला समजाव कसं काय, आता काय करावं, बोलता येईना, म्हणता येईना, मारता येईना. मी लय कुठं नाही गेले तेव्हा. तेवढ्यात एक पोरगं आलं 8-10 वर्षाचं. ते पोरगं म्हणे, मी त्या पोराला म्हणलं ते म्हातारं ते चाललं ना, म्हणे हा. म्हणलं पाठीमागून त्याचं डबडं सांडून टाक चाललं. ते तिकडे तोंड होतं म्हाताऱ्याचं. ते पोरगं म्हणे खरंच का? म्हणलं खरं, हे 10 रुपये घे. तेव्हा 10 रुपये त्या पोराला लय झाले, 100 रुपयाच ठिकाणी पोट्ट आगं होतं. मागून पळलं न दिलं ना थाप आणून त्या डबड्याला कट्ट गेलं पळून. हे म्हातारं लंगडत लंगडत कोणाच पोरगं कोणाच पोरगं पोरगं ते गेलं हाती लागतं की ते म्हाताऱ्याने शेजायला फक्त. दुसऱ्या दिवशी त्या पोरानं काय केलं, दुसऱ्या पोराला सांगितलं का मी एक डबडे सांडलं, दादानं मला 10 रुपये दिले. म्हणून ते 2-4 आले, आम्ही बी सांगतो आम्ही बी सांगतो. म्या 200 रुपये खर्च केले साहेब, फक्त 200 आठवड्यात. किती? पण गाव असं थरथर कापत होतं. पोरग जर ते माणूस चालला असा संडासला डबडा घेऊन, पोरग दिसला तर डबडा असा धरायचा. बरं बाईला तर अशी अडचण व्हायची, बाईला, सुनाला, लेकरवाळीला, म्हणजे तिचं जर डबडं सांडलं आणि घरी जाऊन जर सासूला उजून संडासला कशी काय चालली तर काय सांगायचं नाही ताप. पण ज्याला चांगली भाषा कळत नाही ना त्याला ह्याच भाषेत सांगायला लागत, त्याला इलाज नाही. आपलं पोरगं 1 वर्षाचं माती खात असलं, नीट ऐका शब्द, आपलं पोरगं 1 वर्षाचं माती खात असलं तर त्याला नोटीस देऊ का आपण? तू 15 दिवसात माती खायचं बंद केलं तर ठीक, असं करू का? नाही, त्याला दणका देऊ, बांधू, कपडा बांधू, काहीतरी करून त्याची माती खायची सोडू. हेच सरपंच ग्रामसेवक सदस्यांनी करायचंय. आपल्या गाव माती खात असते नाही म्हणत नाही मी, पण तुम्ही त्याची आई व्हा, तुम्ही त्याचे बाप व्हा आणि काय करायचं ते करा, पण त्याचं माती खायचं बंद करा. ती माती खाते ते माती खाते म्हणून रडत बसायचं. रडणं आम्हाला महाराजांनी शिकवलं नाही, लढायचं लढायचं. लोकाला माझी विनंती आहे, 100% टॅक्स भरा, वीज बिल सुद्धा 100% भरा, काही फरक पडत नाही. माझं तर म्हणणं आहे 10,000 रुपये टॅक्स असला एका घराला तरी वर्षाचा ग्रामपंचायतचा काही कमी नाही, कारण तो पैसा गावासाठी खर्चाचा आहे, सरकारला जात नाही. आत्ता तुमच्या सप्त्याला निदान 2 लाख खर्च झाला असेल, हा कोणी दिला? तुम्हीच दिला ना, मग काय झालं? तसंच आहे ते ग्रामपंचायतचं. पण लोकांचा ग्रामपंचायतीवर विश्वासच नाही राहिला ना का आपण दिलेल्या पैशाचे हे काय करतं, लोकांना कळून ना ना, त्यांच्यासाठीच खर्च ना. मी किती घेतले पैसे आणि दिलं काय काय, 4 प्रकारचे पाणी, आंघोळीला गरम पाणी, आरोचे पाणी, पिठाची गिरणी वर्षभर, ट्रॅक्टर 60%, वायफाय, सॅनिटरी नॅपकिन, सगळे मसाले काढाय, सगळ्या गिरण्या. 25 किलो साखर दिली दिवाळीला ग्रामपंचायतनं, 25 किलो. काही होऊ शकतो. आणि हे आम्हाला 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, आपली आपण करा सोडू नको. मग आम्ही कोणाच्या भरोश्यावर बसलो? आम्हाला तुकडोजी महाराजांनी सांगितलं, कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ. पण हे सोपं मी म्हणलो, मला काही प्रेरणा कोणातून मिळाली? आपल्या बापदादांनाच सांगितलेलं आहे, राष्ट्रपुरुषांनी सांगितलं, संतांनी सांगितलं, तेच आम्ही करतो. नवं काय करतो? आणि नवं करा इतकी आपली थोडी कुवत आहे. आम्ही आमची पायीची वाहन पायी बरी, पण आम्हाला सुख समाधान मिळू शकतं. जगाच्या हिशोबाने आम्ही लई श्रीमंत आहे. हे पोरगा तुमच्या इथे दुबईला होता, कोण आहे ते, कुठे आहे का इथे? 5-5 वर्ष पाऊस पडत नाही तिथं, तो जिथं होता तिथे. खरं आहे का खोटं आहे? हा, 5-5 वर्ष पाऊस पडत नाही तिथं, नीट आहे का? पण कधीच नळाला पाणी नाही असं होत नाही. मग आमचाच नळ काय मेला का? 5-5 वर्ष पाऊस पडत नाही तिथं त्या देशात, हा जिथं आहे तिथं, पण नळाला 24 घंटे पाणी. मग कसं होतं हे? मी 4000 रुपये घेतलं ना, 8000ची सुविधा लोकांना देऊ राहिलो. कसं घडतंय? घडू शकतं, त्याचं नियोजन तसं पाहिजे. मग माझी तुम्हाला विनंती आहे, खूप गोष्टी अशा खूप कितीतरी गावातल्या 2-5 लोकांनी, शहाणे मंडळ, तरुण 2-5 महिला कधीतरी या माझ्या गावाला पहा, प्रत्यक्ष अभ्यास करा. जे माझ्या इथे घडलं ते तुमच्या इथेही घडू शकतो. आम्ही तुमचं काही करू शकत नाही, तुमचे हात धरू पाय पडू शकतो, आम्ही तुम्हाला विनंती करू शकतो की बाबा हो बस झालं, आता झालं गेलं विसरून जायचं, नव्या उमेदीने नव्या येणार. उद्या भविष्यात जर आमचे पोरं एवढले एवढले जर राहिले, चेंडरे बेंडरे, दुसऱ्या देशाचे लोक येऊन पायाखाली चिडीते ना मला, नीट समजून घ्या. आजच आपले हाल आहे, उद्या कसे व्हायचा? मिलिटरीत घालायजोगं पोरग सुद्धा आमच्याजवळ नाही. 100 किलोचं पोतं सहज उचलीत होते. किती बदल चालला हो. आहे का काय आमचं? काहीच नाही. पूर्वी लाच घातली हो. पहिले सरपंच जर दिसला असं येताना तर बाया चप्पल काढायच्या आणि बाजून जायच्या. हा आठवतं जुन्या माणसं? हा आता बी बाया चप्पल काढत्या नाही, असं नाही.
म्हणजे आम्ही इज्जत घातली ना आमच्या हातानं. प्रश्न काय नीट समजा, हे का घडतं, आपलं काय चुकतं हे पाहिलं पाहिजे. खूप बोलण्यासारख्या गोष्टी मला इथे बोलवलं, तुमचे पांचाळ भुना काही मंडळी दुसरी आली, 7 दिवस तुमच्या आनंदात गेले. हा बी एक त्याच्यातला थेंब फुलनापुळाची फाकडी म्हणून त्या सप्ताहात तुम्ही सामील करून घेता. आणि बोलायच्या नादात एखादा शब्द चूक झाला असेल, माझ्या शिक्षणामुळं कमी अभ्यासामुळं चुकीचा शब्द वापरला गेला असेल, पण माझा हेतू तुम्हाला समजून सांगण्याचा होता, माझा हेतू वाईट नव्हता. म्हणून त्या चुकीच्या शब्दाबद्दल जरी कोणाला राग आला असेल, वाईट वाटलं असेल तर दोन्ही कान धरून माफी मागतो. पण आपण आपला विचार करून भविष्यात आपल्या गावचं चांगलं करा एवढी हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, अतिशय सखोल असं मार्गदर्शन आमच्या या नगरीला केलात. नक्कीच तुमच्या पावलावर पाव टाकून तुमची प्रेरणा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि नक्कीच तुम्ही जे सांगितलात त्या पद्धतीचा आम्ही 100% गावचा विकास करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. सर्व उपस्थित सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
गजर किर्तनाचा.